RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. आदिवासी आरक्षणावर घाला घालण्याचा प्रयत्न झाल्याने पुसदमध्ये संताप. 30 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता भव्य उलगुलान मोर्चा काढण्यात येणार असून मोठ्या संख्येने आदिवासी बांधव पुसद शहरात उतरणार आहेत. आदिवासी समाजाच्या म्हणण्यानुसार नोकऱ्यामधील जागा गैर आदिवासींनी बळकावल्या असून सुप्रीम कोर्टाचे आदेश असूनही राज्य शासन अंमलबजावणी करत नाही. त्यामुळे समाजाचे राजकीय, शैक्षणिक आणि सामाजिक प्रतिनिधित्व खुटले आहे. तसेच बंजारा समाजासह काही इतर समाज आदिवासींमध्ये घुसखोरी करून आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करीत आहे. ही पूर्णतः गैरसंवैधानिक मागणी असून शासनाने दखल घेऊ नये, अशी ठाम भूमिका आयोजकांनी पत्रकार परिषदेतून व्यक्त केली. दरम्यान आदिवासी विकास मंत्री इंद्रनील नाईक यांच्या विधानावरही संतापाचा भडका उडाला आहे. बंजारा समाजाला ST मध्ये घ्या, नाहीतर राजीनामा देईन, या वक्तव्यामुळे आदिवासी समाजाने त्यांचाही जाहीर निषेध करण्याचा निर्णय घेतला आहे. मोर्चा मार्ग जुनी जिनिंग प्रेसिंग पासून सुरू होऊन महात्मा फुले चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे तहसील कार्यालयावर धडकणार असून यशवंत रंगमंदिरात सभा होणार आहे. सभेत आदिवासी युवा नेते सतीशदादा पेदाम, आमदार भीमराव केराम, आमदार सुनील भुसारा, ॲडव्होकेट प्रशांत बोडखे यांच्यासह मान्यवर भाषण करणार आहेत. संविधान बचाव, आरक्षण बचाव या घोषणा, निळे पिवळे झेंडे आणि पारंपरिक आदिवासी नृत्यामुळे हा मोर्चा लोकांच्या मनात ठसा उमटवणारा आहे. RNN news Marathi, Pusad.
Rukmaji वैद्य, सेवानिवृत्त उपायुक्त, समाज कल्याण. दिनांक 30/9/25 रोजी सकल आदिवासी बांधवाच्या वतीने आम्ही मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या मोर्चाला उलगुलान असा आम्ही शब्द दिलेला आहे, कारण आपणाला माहीत आहे की आपण काही दिवस पाहता प्रत्येक गावागावामधून, तालुक्यामधून, जिल्ह्यामधून बंजारा समाज हा मोठ्या प्रमाणात मोर्चे काढत आहे की आम्हाला आदिवासीमध्ये आमचा समावेश करावा आणि आरक्षण द्यावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आरक्षण दिलेलं आहे. ते हैदराबाद गॅजेट ह्या गोष्टीची काही इथं हे म्हणजे हे नाही आहे, अहमितता नाही आहे. कारण जर संविधान जेव्हा आपल्या देशाला अर्पण झालं तेव्हा सगळे जे काही गॅजेट गिजेट असतील ते सगळे संपुष्टात आलेले आहे. म्हणून त्याचा अर्थ काहीतरी घ्यावा आणि हे करावं. उद्या तुम्ही म्हणाल इंग्रजांचे सगळे कायदे लागू करा, शक्य आहे का? शक्य नाही.
म्हणून आमची एक विनंती आहे बंजारा बांधवांना किंवा धनगर बांधवांना की आपण जे आरक्षण मागता ते आरक्षण चुकीचं मागता. जर घटना जर आपली लागू झाली असेल तर कुठलं मागायची गरज नाही आहे. म्हणून आम्ही 30/9 तारखेला 30/9/25 रोजी जो काही मोर्चाचं आयोजन केलं हा मोठ्या प्रमाणात आमचा मोर्चा राहील. आणि एक सर्वात महत्त्वाचं की ते आम्हाला ब मध्ये टाका, क मध्ये टाका, आमचं वेगळं 3% त्याच्यात करा. पण उद्या हळूहळू म्हणतील की आम्हाला ते इंटरचेंजेबल करा. जसं आता आबाकडे VJNTमध्ये जी इंटरचेंजेबल समजा एक काही घालता वर्गीकरण केलं त्यांनी, इकडचा उमेदवार नाही भेटला तर त्याला ब मध्ये टाका, बचा नाही भेटला तर क मध्ये टाका, हे असं पुढे जाऊन होऊ शकतं. कारण काही कारण नसताना हे उठाव सगळा चालू केलेला आहे. आणि इथं सर्वात महत्त्वाचं की आमचे जे काही शासन आहे, शासनाचे जे मंत्री आहे इंद्रनील नाईक साहेब यांनी मी जर आम्हाला बंजारा समाजाला STत नाही टाकलं तुम्ही राजीनामा दिला, शासन असं बोलूच शकत नाही. कारण जे शासन आहे ते सगळं जे काही समाज आहे, घटनेने ज्यांना काही तरतूद दिली आहे त्यांचं रक्षण करण्यासाठी शासन असतं. जर शासन असं बोलायला लागलं ते चुकीचं आहे. आम्ही त्या वाक्याचा निषेध करतो, त्यांचा निषेध करतो की हे अतिशय चुकीचं बोलले, असं त्यांनी बोलायला नाही पाहिजे. भविष्यात त्यांच्या या ज्या काही जे बोलले त्याचा फार वाईट परिणाम होईल, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आमचे जे काही 25-26 आमदार आहे, सगळे आमदार आमच्या बाजूने आहेत. शासनाच्या म्हणजे शासनाने ठरवलं आहे की असं होऊच शकत नाही. ज्याला कोणाला आपले झिरवळ साहेबांनी असं बोललं की ज्याला कोणाला जर आदिवासी पाहिजे त्याला आदिवासीच्या पोटी पहिले जन्म घ्यावा लागेल, नंतरच त्याला adivashi arakshan मिळेल. अशा प्रकारचा एक कठोर शब्दात त्यांनी त्याचा निषेध केलेला आहे अशा लोकांचा. म्हणून ते 30 तारखेचं जे काही आंदोलन आमचं आहे ते आंदोलन फार मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि तो आंदोलन करण्यासाठी शिस्तप्रिय दृष्टिकोनातून आम्ही सर्व आंदोलन करू. आणि आमच्या जे काही आरक्षण आहे ते आरक्षण कोणालाही देता येणार नाही. कारण तुम्हाला माहीत आहे की अधिवेश आपला जे काही संविधान आहे, संविधानामध्ये पुढे कुठलाही माणूस मोठा नाही, कुठलाही मंत्री मोठा नाही, कुठलाही मुख्यमंत्री मोठा नाही किंवा कुठला पंतप्रधान मोठा नाही. संविधान हा सर्वात श्रेष्ठ आहे. संविधानाप्रमाणे आमचं आरक्षण आमचं मिळालं पाहिजे, आमचं आम्हाला राहिलं पाहिजे. या प्रसंगी मी एवढंच बोलतो.
राज्यमंत्री इंद्रनील नायकाचा आपण आदिवासी समाजाकडून राजीनामा सुद्धा मागणार आहे अशी सुद्धा माहिती आहे.
बिलकुल, कारण एक शासन करता जर माणूस म्हणत असेल की आमचं जर बंजारा समाजाला आरक्षण STमध्ये आरक्षण नाही मिळालं तर आम्ही राजीनामा देईन, हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून आम्ही त्यांचा राजीनामा मागणारच आहोत. कारण हे वाक्य शासना असं बोलू शकत नाही, त्याला शासनामध्ये राहण्याचा अधिकारसुद्धा नाही असं वक्तव्य जर कोणी मंत्री करत असतील तर, म्हणून आम्ही त्यांचा राजीनामा निश्चित मागतो.
रमेश धनवे जिल्हा परिषदेचा माजी सदस्य आहे.
दिनांक 30/9/2025ला मंगळवारी पुसद, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आदिवासी समाजाचा आरक्षण बचाव उलगुलान मोर्चा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. हा मोर्चा कोणाच्याही मोठ्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली नाही आहे. हा समाजातल्या तरुण तरुणांनी उत्स्फूर्तपणे पुढे येऊन या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हेतू हा आहे की काही दिवसापासून हैदराबादच्या गॅजेटियरच्या आधारावर इथल्या बंजारा समाजाच्या नेत्यांनी आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून घ्यावं ही मागणी केली आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आमच्या बंजारा बांधवांचे मोर्चे निघत आहेत. वास्तविक पाहता बंजारा समाजाला ऑलरेडी व्हिजेमध्ये 3% आरक्षण आहे, त्याच्यामध्ये 14 जाती आहे. इकडं आम्हाला 45 जातींना जमातींना फक्त 7% आरक्षण आहे. आता त्यांच्या वाट्याला 14% 14 जमातींना 3% आरक्षण जास्त की 45 जातींना 7% आरक्षण जास्त, ही साधी गोष्ट आहे. पण असं सगळं असताना सुद्धा त्यांची जी अनुसूचित जमातीमध्ये प्रवेश करून घेण्याची जी मागणी आहे, आमचं मत असं आहे की ती अनाठाई आहे, असंवैधानिक आहे, गैरकायदेशीर आहे, घटनाबाह्य आहे. कारण बंजारा बांधव हा आदिवासी नाही आहे, तो होऊ शकत नाही. त्यांची संस्कृती वेगळी आहे, त्यांचे देवदेवता वेगळे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गॅजेटियरमध्ये त्यांना वोंडरिंग ट्रायबल असं म्हटलेलं आहे, म्हणजे भटकी जमात असं म्हटलेलं आहे. एका ठिकाणी त्या गॅजेटमध्ये त्यांना ग्रेन कॅरियर अशी जमात म्हटलेली आहे, म्हणजे धान्य वाहून नेणारी जमात म्हटलेलं आहे. त्यांना कुठं म्हटलेलं आहे ट्रायबल, अनुसूचित जमाती असा स्पष्ट उल्लेख कुठं आहे का त्या गॅजेटमध्ये? असं असताना सुद्धा, ही सत्यता असताना सुद्धा तिथे आंध्र प्रदेशच्या तत्कालीन सरकारनं दबावाखाली येऊन त्यांना ट्रायबलमध्ये घेतलं, म्हणून त्याचा आधार घ्यायचा आणि इथल्याही बंजारा बांधवांनी अनुसूचित जमातीमध्ये येण्याचा प्रयत्न करायचा, ही मागणी मूळ आदिवासी समाजावर अन्याय करणारी आहे, आमच्या हितसंबंधांवर धोका देणारी आहे, आमच्या हितसंबंधाला वर गदा आणणारी आहे, आमच्या लेकरा बाळांच्या भविष्यावर गदा आणणारी आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे आमच्या सर्व बंजारा बांधवांना की बाबांनो, आमचा तुम्हाला विरोध नाही आहे, आम्ही आमचं आरक्षण बचवासाठी, आमचं घर वाचवण्यासाठी, आमचं ताट वाचवण्यासाठी म्हणून हा आमचा मोर्चा 30 तारखेला आम्ही काढत आहोत. एवढीच आमची म्हणणी आहे. आणि या मोर्चाला जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी पुसदला यावं अशा प्रकारची आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.